सूत्र दोनशे शहाण्णव. क्व प्रवृत्तिर्निवृत्तिर्वा क्व मुक्तिः क्व च बंधनम कूटस्थनिर्विभागस्य स्वस्थस्य मम सर्वदा. सदैव कूटस्थ म्हणजे स्थिर, अखंड रूप आणि स्वस्थ असल्यानं मला कुठली निवृत्ती, कसली मुक्ती आणि बंधन तरी कुठे आहे? नाथ सांगतात, अज्ञानी माणूस नेहमी नाना प्रकारच्या द्वंद्वांच्या भोवऱ्यात गटांगळ्या खात असतो. विकार, आसक्ती, अहंकार यातून येणारं कर्तेपण आणि भोगतेपण यामुळे त्याचं चित्त सदैव अस्थिर, अशांत असतं. ते स्वस्थ नसतं. सतत बाह्य गोष्टी, व्यक्ती, परिस्थिती यांच्याकडे धावत असतं. त्यांच्यात सुख, शांती, आनंद शोधत असतं. परंतु जे जिथं मुळातच नाही ते तिथं कितीही शोधलं तरी गवसेल का? विचार करा. अहंकार, आसक्तीपायी जाणीवपूर्वक केल्या जाणाऱ्या कर्माचे पाश अज्ञानी व्यक्तीला भौतिक बंधनात जखडून टाकतात. आसक्ती विरक्तीच्या खेळात तो आपली स्वस्थता गमावून बसतो. मात्र ज्ञानी माणसाची गोष्टच अद्भुत असते, कारण विकार, अहंकार आणि आसक्ती यांच्या बंधनातून तो सहजपणे मुक्त झालेला असतो. आता तो सुख, आनंद, शांती मिळवण्यासाठी इंद्रियजन्य बहिस्थ मार्गाकडे वळत नाही. तो स्वस्थ असतो, आत्मरूपात स्थिरावतो. त्यामुळे तो त्याचेच गुण आणि धर्म आता धारण करतो. तोही विकार अहंकार रहित झाल्यानं त्याचं कर्तेपण गळून पडतं. तो पूर्णपणे निरासक्त आणि मुख्य म्हणजे निर्भय होतो. आता त्याला काहीच मिळवायचं नसतं, त्यामुळे काहीही गमावण्याचं भय नसतं. चिंता, काळजी, काही सिद्ध करून दाखवण्याची ईर्षा नसते. तो सर्वच प्रकारच्या द्वंद्वांच्या पार गेलेला असतो. द्वंद्वातीत झाल्यानं अचल, विमल आणि स्वस्थ असतो. मुळात आसक्तीच लय पावल्यानं निरासक्त होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. प्रवृत्तींचंच अस्तित्व नसल्यानं निवृत्ती तरी कशाची आणि कोणापासून येणार?
आत्मरूप झाल्यानं, सर्वत्र आणि सर्वव्याप्त झाल्यानं शरीराचं, भावनांचं, आसक्तीचं बंधन कुठे राहणार? मोक्षाचीही आसक्ती न उरल्यानं आता वेगळी मुक्ती ती काय असणार? सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनींच्या दिव्य उपदेशानं शिष्योत्तम राजा जनक आत्मज्ञानाला प्राप्त झाला. आपल्या ह्याच स्वस्थ अखंड स्थितीचं सत्य निवेदन तो इथे करत आहे. असं स्वस्थ होणं हेच माणसाच्या जन्माचं सार्थक आहे हे ध्यानात घ्या. त्या दृष्टीनं वर्ता. बाह्य व्यक्ती, वस्तू, परिस्थितीनं चित्ताची स्वस्थता खंडित होऊ देऊ नका. अखंड अद्वय असा.